रमणीय असं गोड Ramayan आहे. रामायणाचं महत्व भयंकर दांडगं आहे. राम हा प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थानापन्न आहे. सत चित्त आनंद, तिन्ही प्रकारचा आनंद आपल्या हृदयामध्ये आहे. आणि त्या रामाला जाणलं तर जीवनामध्ये आनंद आहे असं पहिल्या ओळीमध्ये सांगितलेलं आहे.
वानर सेना संभार पाहुनिया समुद्र तीर, कटक उतरले समग्र श्रीरामचंद्रा समवेत.
कालच्या अध्यायाच्या कथेच्या अनुसंधानानुसार वानरांचा सगळा लवाजमा सेना संभार समुद्राच्या काठावर येऊन थांबलेला आहे. आता आपणा सर्वांना मिळून लंकेमध्ये प्रवेश करायचा आहे अशा विचारामध्ये वानरसेना समुद्रावर थांबून विचार करते.
एरीकडे लंके आत नगर जाळूनी गेला हनुमंत, तेने कैकसीस अकांत राक्षसांत दृढाला.
आता इकडच्या बाजूला लंका गावामध्ये रावणाची आई कैकसी तिचं नाव आहे. ती विचार करते, एकटा एक वानर आपल्या लंकेमध्ये आला, लंकेची नासाडी केली, नवे नवे लंका जाळली, अनेक राक्षसाला मारलं, इंद्रजिताचा अपमान केला, अखिया कुमार मारला गेला. असं कैकसी म्हणजे रावणाच्या आईला एका वानरनं केलेलं कार्य त्याच्याबद्दल गावावर संकट आलंय असं रावणाची आई विचार करू लागली.
कैकेयी रावणाची जननी लंका गड दाहो देखुनी, परम दुःखित होय मनी स्रवती नयनी अश्रुधारा.
आता रावणाच्या आईला लय वाईट वाटायला लागलं. धडा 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 लंका आमच्या सगळ्या देखत जाळली, माझा नातू अखिया मारला गेला, सगळं दिवस एकदम इजवलं, एक वानर इथं आला, एका वानराने एवढा पराक्रम केला, आता याच्यानंतर काय होईल पत्त्या लागत नाही. असं आमचं गाव जळलं, घर जळलं, माझ्या थोरल्या पोराची दाढी मिशा जळली रावणाची, याच्यामुळे कैकेशीला वाईट वाटायला लागलं आणि डोळ्यात घळघळा पाणी आणून कैकसी रडायला लागली.
पावोनिया बिभीषणापासी निज दुःख सांगे त्यासी, मरण आले रावणासी राक्षसांसी कुळक्षयो.
आता अशा अवस्थेमध्ये कैकेयीनं आपल्या विभीषणाला धाकट्या पोराला बोलावून घेतलं आणि त्याला सांगायला लागले की बाबा, रावणानं सीतेला चोरून आणलंय.
लंकेवर भयंकर मोठी संकट यायला लागली ती, त्याला चार गोष्टी समजावून सांग, सीतेला नेऊन सोडावं असं तिचं मनोगत आहे. बिभीषणाला बोलावून घेऊन कैकसी बिभीषणाला बोलत आहे.
यासी मूळ तुझा ज्येष्ठ बंधू, चोरुनी आणली श्रीराम वधू, श्रीराम रावणा करील वधू, सकुळ छेद राक्षसा.
बिभीषणाला त्याची आई म्हणजे रावणा, त्याची आई म्हणते, कैकसी म्हणते की बाबा बिभीषणा, रावणानं सीता चोरून आणली, राम रागाला गेला, त्यांच्याकडचं एक वानर आलं, त्याने एवढा मोठा धोका निर्माण केला, पुढचं होणारं भविष्य काय चांगलं दिसत नाही बघ. रावणाला चार गोष्टी समजावून सांग, सीतेला तिकडे रामाकडे सोडून ये म्हणावं असं आई बिभीषणाशी बोलत आहे.
सीता श्रीराम प्रिय कर, शुद्धी धाडिला वानर, तेने जाळून या नगर, निशाचर निर्दळिले.
अरे बाबा, सीतेच्या शोधासाठी एक वानर या ठिकाणी इथं आलं, त्याने तपास केला आणि तपासाच्या माध्यमातून या ठिकाणी सगळं गाव जाळलं, दुर्ग पाडली, नासाडी केली, भयंकर मोठा गोंधळ केला बरं का त्या वानरानं. तर पुढचं भविष्य बिभीषणा मला काही चांगलं वाटत नाही, चांगलं दिसत नाही. लंकेची होळी तर झाली, आता आपल्या घरादाराच्या जीविताची होळी व्हायची राहिली असं मला वाटतंय बघ. रावणाने केलेली चूक तिची भरपाई म्हणून सीता नेऊन सोड बाबा असं बिभीषणाला कैकसी बोलायला लागले.
इंद्रजित आम्हा माझी उद्भट, कपीने त्याचे काढिले चारट, रणी खवळून या मर्कट, दशकंठ गांजिला.
कैकसी म्हणते बघ बाबा बिभीषणा, इंद्रजित एवढा मोठा दांडगा 33 कोटी देवाच्या राजाला इंद्रजिताला जिंकलं, पण त्याने सुद्धा चारकट काढलं, कातड काढायची वेळ आली इंद्रजिताची. एवढा मोठा पराक्रम या वानराने केलाय आणि ती वानर काय केलं ना ऐकणार नाही बरं का. त्यासाठी तू रावणाला चार गोष्टी समजावून सांग आणि रामाई सीता घालवायला लाव, तर आपलं घर वाचल असं आई कैकसी बिभीषणाला सांगत आहे.
सविष उत्तम पक्वान, सेविल्या अवश्य आणि मरण, तैसे सीताभिलाषाशन, कुळ निर्दळन राक्षसा.
रावणाची गत कशी आहे? चांगला स्वयंपाक केलाय घरात, चांगलं पंचपक्वान्न जेवण आहे, मेजवानी द्यायची आहे, सगळा आनंदाचा उपक्रम घरामध्ये राबवला गेलाय आणि त्या आनंदाच्या पक्वानामध्ये विष टाकलं तर विष ही माणसं वाचतेली का? तसं सीतारूपी विष आहे, विष जहर आहे, ती इथं आणलंय म्हणजे सगळ्या आपल्या या लंकेच्या पंचपक्वान्नाच्या अन्नाची होळी करायचं सामर्थ्य एका सीतेमध्ये आहे. तर ही काय भरणार बघ बिभीषणा, लवकर तू रावणाकडे जा, त्याला चार गोष्टी समजावून सांग.
ऐसे अलोक करी रुदन कैकेसी.
तर बाबा या ठिकाणी इथं नाही, तुझ्या आपल्या कुळाचा नाश पावणार आहे, कोणच काय राहणार नाही बघ. इतकं राम भयंकर सामर्थ्यवान आहे, त्याचं एक वाणी का आलंय तर एवढा गोंधळ केलाय. आता जय्यत तयारीने जर का राम भांडण करायच्या इराद्याने इथं आला तर आपली काय खरीगत नाही. आई बिभीषणाला रावणाला सांग आणि सीता सोडून द्यायला लाव.
ऐके श्रीरामाची गोष्टी, जो जो वीर पडला दृष्टी, तो तो निर्दळी शरवृष्टी, वीर जगजेठी श्रीराम.
अशा प्रकारचा हा आपला राम आहे.